नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराज अगदी भोळ्या शंकरासारखे आहेत. ते मातृस्वरूप आहेत, ते आई स्वरूप आहेत. जे जे भक्त त्यांच्याकडे जी जी इच्छा व्यक्त करतात ती ती इच्छा गजानन महाराज हे पूर्ण करतात. एवढे गजानन महाराज कृपावंत आहेत. ते आपल्या खऱ्या भक्तावरती कृपा नक्कीच करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशीच एक माहिती बघणार आहोत की गजानन महाराज हे किती कृपावंत आहेत. ते प्रत्येक आपल्या भक्ताची इच्छा कशा पद्धतीने पूर्ण करतात. जो जो भक्त गजानन महाराजांकडे इच्छा व्यक्त करतो, जी इच्छा त्याची अंतकरणातून तो बोलून दाखवतो, महाराज त्याची इच्छा ही पूर्ण करतात. महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाची ही गोष्ट आहे. ही गोष्ट आहे 26/4/1888ची. शेगावमध्ये जे देशमुख मंडळी होते त्यामध्ये परशुराम बापू देशमुख हे गजानन महाराजांचे अत्यंत एकनिष्ठ भक्त होते आणि ते देखील चिलीम ओढायचे. त्यांना देखील चिलीमचा शौक होता. मग ते गजानन महाराजांच्या दर्शनासाठी जायचे आणि तिथे ते चिलीम ओढत बसायचे. असं त्यांचा एक नित्यनियम होता रोज की महाराजांच्या दर्शनाला जायचं आणि चिलीम तिथे ओढायची. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गजानन महाराज देखील चिलीम ओढायचे. चिलीम ओढायचे म्हणजे गजानन महाराजांना जो नवस केला होता त्यामुळे गजानन महाराज हे चिलीम ओढायचे. त्यांना ती व्यसनाधीनता नव्हती, परंतु महाराजांना जो जो भक्त जो जो नवस करत होता त्या त्या गोष्टी महाराज हे करत होते. म्हणजे आपण गजानन विजय ग्रंथामध्ये ती देखील कथा वाचलेली आहे की गजानन महाराज हे चिलीम का बरं ओढत होते. तर मग हे परशुराम बापू जे होते, हे परशुराम बापू देशमुख जे होते ते दत्तभक्त होते. ते निष्ठावंत दत्तभक्त होते आणि त्यासोबतच ते गजानन महाराजांचे देखील भक्त होते. म्हणजे आपण असा विचार करतो की गुरु हे वेगळे असतात. म्हणजे जे गुरु आहेत, स्वामी समर्थ असतील किंवा गजानन महाराज असतील किंवा साईबाबा असतील, हे सगळे जे आहेत, शंकर बाबा असतील, हे सगळे दत्त महाराजांचेच अवतार. परशुराम बापू देखील दत्त महाराजांचे भक्त होते, परंतु त्यांना माहीत होतं की एक साक्षात ब्रह्मांड नायक आपल्या गावामध्ये आहेत आणि ते दत्ताचं स्वरूप आहे, त्यामुळे ते देखील गजानन महाराजांची भक्ती करत होते. तर शेगावपासून 7 कोसावरती म्हणजेच 23 किलोमीटर विटखेडा हे गाव आहे आणि तिथे एक नदी आहे, पूर्णा नदी, आणि त्याला अगोदर पयोष्णी देखील म्हणायची. त्या नदीच्या काठावरती हे वसलेलं गाव आहे आणि ते गाव खूप प्रसिद्ध आहे, कारण की तिथे दत्त महाराजांचं तिथे देवस्थान आहे, त्यामुळे ते गाव अतिशय प्रसिद्ध आहे. तिथले एक पाटील गृहस्थ होते आणि ते दत्तांची खूप निष्ठावंत भक्त होते. ते दत्तांची खूप भक्ती करायचे आणि त्यांची माहूरची वारी देखील असायची. परंतु जसे जसे ते वयोवृद्ध होत चालले मग त्यांच्याकडून माहूरची वारी घडत नव्हती. परंतु एक वेळ तरी देखील ते माहूरला जाण्यासाठी निघाले. कसे बसे करत ते माहूरला पोहोचले आणि त्यानंतर त्यांनी दत्त महाराजांना विनंती केली की आता मी तुमची वारी होईल का नाही मला माहीत नाही, कारण की आता शरीर थकले आहे, त्यामुळे आता मी इथून पुढे वारीस येऊ शकणार नाही. मग तुम्ही कृपा करा माझ्यावरती, तुम्ही सांगा आता काय करायचं आहे. तेव्हा ते रात्री गाढ झोपलेले असताना त्यांच्या स्वप्नामध्ये दत्तप्रभू आले आणि त्यांनी सांगितले की तुला आता वारी करायची गरज नाही, तू आता तुझ्या गावामध्येच राहा आणि तिथेच मी तुला भेटेन. आणि ते एक मूर्ती स्वप्नामध्ये, ते एवढे निष्ठावंत भक्त होते की दत्तप्रभू त्यांना एक मूर्ती देतात आणि सांगतात स्वप्नामध्ये की ही जी मूर्ती आहे ही तू कुठेच म्हणजे घरी जात असताना तू ही खाली ठेवायची नाही. ते जाता जाता त्यांच्या गावाजवळ पोचतात आणि त्यांना लघुशंका येते, तेव्हा ते नकळत दत्तप्रभूंची मूर्ती ही जमिनीवरती खाली ठेवतात. म्हणजे ही एक दत्तप्रभूंची लीलाच असावी, म्हणजे ही एक दत्तप्रभूंची लीलाच असते की त्यांना त्या दत्तप्रभूच्या आज्ञेचा त्यांना विसर पडतो आणि ती मूर्ती ते जमिनीवरती ठेवतात. आणि त्यानंतर मग ते जेव्हा त्यांच्या लक्षात येते की आपण ही मूर्ती खाली ठेवली आहे, तेव्हा ते बघतात ती मूर्ती त्यांना जमिनीमध्ये खोलखोल जाताना दिसते. मग ते खूप रडतात, त्यांना असं वाटतं आता सगळं संपलं आहे आणि तिथेच ते रडत रडत गाढ झोपी जातात. एका झाडाच्या खाली ते झोपी जातात. झोप लागल्याच्या नंतर दत्तप्रभू त्यांच्या स्वप्नामध्ये येतात आणि दुःख करू नकोस, मी इथेच आहे, तुझ्या जवळच आहे, आता तू रोज इथे वारी करत जा, इथे रोज येऊन तू दिवा लाव आणि तू रोज इथे वारीला येऊ शकतो, तू माझी नित्यनियमाने सेवा कर. आणि मग त्यांना लगेचच झोपेतून जाग येतो आणि त्यांना कळते की दत्त महाराजांना इथेच वास करायचा आहे, माझ्यासाठी साक्षात दत्तप्रभू इथे अवतरित झाले आहे. मग त्यांना कळून चुकले की दत्तप्रभूंना इथेच राहायची इच्छा आहे, ते माझ्यासाठी इथे प्रगट झाले आहेत. आणि मग ते घरी जाऊन त्यांनी सगळा वृत्तांत त्यांच्या बायकोला सांगितला आणि तिथून पुढे रोज नित्यनियमाने तिथे पूजा होऊ लागली, नैवेद्य दाखवला जाऊ लागला, तांबूल दाखवला जाऊ लागले, यथासांग सगळी काही पूजा होऊ लागली. त्यानंतर पुढचा जो गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती गोष्ट म्हणजे आहे परशुराम बापू देशमुखांची, जे गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि ते सर्वात अगोदर ते दत्तभक्त आहेत. आणि मग त्यांना एक दिवशी इच्छा होते की जे शेगावला असतात आणि त्यांना इच्छा होते की आपण दत्त महाराजांच्या दर्शनासाठी जावं, कारण की साक्षात दत्तप्रभूंचा तिथे वास आहे. त्यामुळे आपण विटखेडा या गावी दत्त प्रभूंच्या दर्शनासाठी जावं. मग सगळेजण महाराजांना विनंती करतात, गजानन महाराजांना विनंती करतात की महाराज आम्हाला दर्शनासाठी जायचं आहे दत्तप्रभूंच्या, तर तुम्ही माझ्यासोबत चलावं. मग महाराज देखील त्यांच्या विनंतीला मान देतात आणि त्यांच्यासोबत ते विटखेडा या गावी जातात. आणि मग तिथे गेल्याच्या नंतर महाराज तिथे अगोदर जे लिंबाचं झाड होतं ते आता नाही आहे, परंतु सध्या तिथे भरपूर झाडं आहेत. मग महाराज त्या लिंबाच्या झाडाच्या खाली सावलीत बसलेले असतात. जे चौघंजणं महाराजांच्या सोबत गेलेले असतात, परशुराम बापू आणि अजून तिघेजणं, तर जे तिघेजणं आहेत ते दत्तप्रभूच्या दर्शनासाठी जातात. महाराज म्हणतात की मी इथेच बसतो सावलीमध्ये, तुम्ही सगळेजणं जाऊन दर्शन घेऊन या. परंतु परशुराम बापू जे होते त्यांना महाराजांना सोडून जाण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे ते म्हणतात की तुम्हीच माझ्यासाठी दत्तप्रभू आहात, तुम्हीच माझं सर्व काही आहात, मी इथेच थांबतो. मग महाराज त्यांना म्हणतात की तू तर मला आग्रह करून इथे आणलं, तर आता तू दत्तप्रभूंच्या दर्शनाला जाणार नाही का, दत्त महाराजांच्या दर्शनाला जाणार नाही का?
तर ते म्हणतात की तुम्ही सर्वस्व आहात माझ्यासाठी, दत्तप्रभू तुम्हीच आहात, दत्त महाराज तुम्हीच आहात, मग मी कशाला दर्शनासाठी जाऊ. म्हणतात की तुम्ही दोघं काही भिन्न नाही, तुम्ही साक्षात दत्त माझ्यासाठी आहात, तुम्ही दोघं जणही एकच आहात. परशुराम बापू गजानन महाराजांना विनंती करतात की महाराज तुम्ही माझी एक इच्छा पूर्ण करा, मला सगुण रूपामध्ये दत्तप्रभूंचं दर्शन घ्यायचं आहे. महाराजांना कळते की हे दत्तांचे एकनिष्ठ भक्त आहेत आणि त्यांची एकनिष्ठ भक्ती बघून महाराज एक लीला करतात. महाराज पद्मासन घालून बसतात आणि दत्तांचा धावा करतात. मग हातामध्ये झोळी आणि कमंडलू असलेले दत्तप्रभू तिथे साक्षात प्रकट होतात. सोबत त्यांच्या चार कुत्रे देखील असतात. ते सगळं काही बघून परशुराम बापूचे डोळे अगदी टिपून जातात आणि त्यांना भान राहत नाही. जेव्हा महाराज म्हणतात की दर्शन घे, तेव्हा ते भानावरती येतात आणि ते साक्षात सगुण रूपामधील दत्तप्रभूंचे दर्शन घेतात आणि त्यांच्या मनामध्ये खूप जास्त आनंद होतो. अगदी ते आनंदाने भरून जातात आणि त्यांना म्हणजे एवढा आनंद होतो की साक्षात दत्तप्रभू इथे प्रगट झाले, माझ्या विनवणीला मान देऊन लीला केली आणि दत्तप्रभू इथे साक्षात प्रगट झाले. महाराज हे कृपावंत आहेत, भक्तवत्सल आहेत. ज्या ज्या भक्ताची जी जी इच्छा होते ती ती महाराज पुरवतात. परशुराम बापूंना जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटू लागलं की सद्गुरूंनी माझं म्हणणं ऐकलं आणि साक्षात दत्तप्रभूचं दर्शन मला घडवलं. त्यामुळे त्यांचं जीवन त्यांना सार्थक झाल्यासारखं वाटू लागलं, त्यांचा जन्म धन्य झाल्यासारखं त्यांना वाटू लागलं. प्रभूंच्या सोबत चार कुत्रे आले होते, त्यापैकी दोन कुत्रे पद्मासन घालून बसलेल्या गजानन महाराजांचे पाय चाटू लागले. म्हणजे साक्षात दत्तप्रभूंनी महाराजांना दिलेली ती देणगीच होती. त्यापैकी एका कुत्र्याला महाराज मोतीराम असे म्हणत होते आणि हा मोतीराम महाराजांच्या सोबत होता. मोतीराम चिलीम आण म्हटलं की मोतीराम चिलीम आणून द्यायचा. अशा पद्धतीने महाराजांच्या सोबत तो कुत्रा राहू लागला. त्याचं नाव मोतीराम होतं. परशुराम बापू महाराजांच्या पायावरती डोकं ठेवून रडत होते, अश्रू ढाळत होते की साक्षात महाराजांच्या कृपेने त्यांना सगुण रूपातील दत्तप्रभूचे दर्शन झाले. साक्षात घडलेली गोष्ट आहे जी मी वाचली आहे गजानन चरित्र कोशमध्ये आणि मला वाटलं की मी तुमच्यासोबत ती शेअर करावी म्हणून ती मी अतिशय शॉर्टमध्ये संक्षिप्त रूपामध्ये तुमच्यासोबत शेअर केली आहे. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये होते, महाराज तेव्हा अनेक भक्तांना त्यांनी वेगवेगळ्या रूपामध्ये वेगवेगळ्या ज्या भक्ताची जशी इच्छा होईल, ज्या रूपामध्ये ज्या देवतेच्या रूपामध्ये महाराजांना बघायचं आहे त्या रूपामध्ये महाराजांनी तसं तसं त्या त्या भक्ताला दर्शन घडून दिलेलं आहे. म्हणजे हे सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की आपण कुठल्याही देवतांची भक्ती करू, ती एकाच चैतन्यरूपी स्वरूपापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. म्हणजे हे जे सगळे देवत आहेत, म्हणजे गजानन महाराज हे सगळ्या देवतांचं स्वरूप आहेत. गजानन महाराज हे भक्तवत्सल आहेत, कृपावंत आहेत. ज्या ज्या भक्तांना ज्या ज्या रूपामध्ये महाराजांना बघण्याची इच्छा होईल, म्हणजे ज्या ज्या इष्ट देवतेच्या रूपामध्ये बघण्याची इच्छा होईल त्या त्या रूपामध्ये महाराज हे दर्शन देतात. महाराजांच्यासाठी अशक्य काहीच नाही. आणि महाराज हे भोळा सांब आहेत. महाराजांची जे भोळ्या मनाने भक्ती करतील त्या भक्तांना महाराज हे दर्शन देतात. महाराज हे साक्षात आईसारखे आहेत, आई स्वरूप आहेत, मातृस्वरूप आहेत. जशी एक आई आपल्या बाळाचे सगळे लाड पुरवते, म्हणजे बाळ जे म्हणेल जे मागेल ते सगळं काही देते, तसंच महाराज देतात.
महाराजांचा जो भक्त असेल म्हणजेच गजानन महाराजांचे बाळ असते, महाराज एका आईप्रमाणे त्या बाळाचा सांभाळ करतात, त्या बाळाला सांभाळतात. जशी आई आपल्या बाळाला सांभाळते, तिच्यावरती लक्ष देते, त्याचा सगळं हट्ट पुरवते, तसंच महाराज देखील जो निष्ठावंत भक्ती करतो, जो निष्ठावंत भक्त असेल, अतिशय मनामध्ये ज्याचं मन स्वच्छ असेल त्या भक्ताचे सगळे लाड महाराज पुरवतात. महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये होते, महाराज सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करायचे आणि अजूनही महाराज सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतायत. त्यामुळे महाराजांची निष्ठावंत भक्ती करा, महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ राहा. आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या आपल्या इच्छा होतील ते त्या सगळ्या इच्छा महाराज पुरवणार आहेत. आहे ही मी गजानन चरित्र कोशमध्ये वाचलेली आहे. जी गजानन विजय ग्रंथ, जो गजानन विजय ग्रंथ आहे त्यामध्ये भरपूर कथा दिलेल्या आहेत, परंतु त्या पलीकडे देखील अनेकशा गोष्टी या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. आणि मी माझं अहोभाग्य समजते की तो ग्रंथ मला मिळाला. माझ्या वडिलांनी, माझ्या अण्णांनी तो ग्रंथ मला दिला आहे. आणि मी खरं सांगते की जो ग्रंथ मी वाचायला सुरुवात केली आहे आणि त्या ग्रंथामधून मला अजून अजून महाराज काय आहेत ते कळत गेले आहेत. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत त्या गोष्टी देखील त्यामध्ये दिलेल्या आहेत. तर अशा ज्या काही कथा आहेत, ज्या ज्या अपरिचित आहेत आपल्यापासून, त्या कथा मी तुमच्यासमोर नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे मला जे जे वाटेल की मी तुमच्यासोबत शेअर करू शकेल, म्हणजे त्यातून तुमचं देखील ज्ञानामध्ये भर पडणार आहे. त्या त्या कथा मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला त्या ऐकायला आवडतील का मला नक्की कमेंटमध्ये सांगा की एक अजून महाराज कसे होते, म्हणजे ज्यांनी खरोखर महाराजांना बघितलं आहे, जे जे महाराजांच्या सानिध्यामध्ये तेव्हा होते त्यांनी त्यांनी त्या गोष्टी लिहून ठेवल्या आहेत, त्या त्या कथा त्यामध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला जरी वाचण्याची इच्छा झाली तुम्ही देखील तो ग्रंथ तुम्ही वाचू शकता. आणि त्यातल्या कथा ऐकायला आवडतील का, त्यातले जे काही संदर्भ आहेत ते ऐकायला आवडतील का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी अतिशय संक्षिप्त स्वरूपामध्ये तुम्हाला त्या तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.